नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली सत्तावीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली एक हजार सातशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे झरी जामिनी, जात आहे एस सहा मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ए एल आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एकवीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार साठ रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चारशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.